आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shastra न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आपण आलेलो आहोत या ठिकाणी सेलू शिवार, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणामध्ये. या ठिकाणी हे जे आपल्या समोर बसलेले आहेत हे सर्व पीडित शेतकरी आहेत आणि हे यांना पीडित बनवलेलं आहे वन विभागाने. वन विभाग जंगलवाल्यांनी यांची 20 ते 25 एकर शेतीला त्यांच्या स्वतःच्या मालकीची दाखवून यांना भूमिहीन करण्याचे कार्य केले होते. परंतु आपल्या समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख माननीय शेख सईद शेख कदीर तसेच राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांनी यांना न्याय मिळवून दिला. कशा प्रकारे दिला असं आपण यांच्याकडूनच आता विचारूया. आपलं नाव?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ भाऊ, काय किती आहे शेती तुमच्याकडे? काय प्रॉब्लेम होता?
आमचे 8 एकर आहे.
8 एकर आहे. काय फॉरेस्टचा काय त्रास झाला तुम्हाला?
येर खाल्ल्यामुळं.
येर कुठं खणली होती तुम्ही?
आमच्या स्वतःच्या शेतात.
स्वतःच्या शेतामध्ये. मग काय अडचण आली?
ते अडवले आले ते.
कोण आला होता?
कर्मचारी फॉरेस्टचे.
फॉरेस्टचे कर्मचारी.
हा.
मग तुम्ही कुकडे धाव घेतली, कोणाकडे घेतली? ताई, तुमचं नाव सांगा.
अनिता सिद्धार्थ काळे.
बरं. काय तुमच्या शेतीचा प्रॉब्लेम काय होता नेमका?
आमच्या शेतीचा प्रॉब्लेम असा होता सर, आम्ही 50-60 वर्षापासून शेती करतोय आणि तरी बी आम्ही आमच्या पायशी येरीसाठी येर करू लागलो शेतामध्ये. फॉरेस्टवाले आले, येर अडवली, आम्ही त्यांच्या नावाची कंप्लेंट दिली. हेच प्रॉब्लेम होता. त्यांना आम्हाला शेतमध्ये पुढं करू नका, पेरू नका.
मग यातून मार्ग कोणी काढला तुम्हाला? कोणाकडे गेले तुम्ही?
आम्हाला शेख साहेब भेटले बुलढाण्याला. ते इथं आले एक दिवस शेतात बघितलं, म्हणजे तुम्ही बुलढाण्याला, आम्ही तिथं गेलो बुलढाण्याला. त्यानं आम्हाला मार्गदर्शन द्यायला चांगला. त्यावर आम्ही पेरणी केली. आता शेतीतच आहे आम्ही आमच्या.
तुमचं नाव ताई?
मंदा लहाने.
तुमची आणि शेती यांची वेगळी आहे का?
नाही.
की एकच पट्टा आहे?
एकच पट्टा आहे.
बरं, काय त्रास झाला तुम्हाला?
वनीकरणावाल्याकडून चांगलाच त्रास झाला.
वनीकरणवाल्याकडून?
हा.
यांच्या बी शेतामध्ये
आमच्या शेतामध्ये वळण खणले त्यानं. इतकं रडलो तरी त्यानं आमच्याकडून हे नाही केलं, आमची कदर नाही केली त्यानं.
एक शेती किती वर्षापासून करताय तुम्ही?
50 वर्षापासून.
50 वर्षापासून तुमच्या मालकीच्या तुमच्या स्वतःच्या ताब्यात आहे?
हो, स्वतःच्याच माल.
तरी पण वनीकरण विभागाने तुम्हाला याच्यात त्रास दिलेला आहे.
त्रास दिला सर आम्हाला. हो.
तुमचं नाव भाऊ?
राजू लाने.
काय थोडक्यात माहिती द्या, तुम्हाला हे मार्गदर्शन कोणी केलं?
सर, आम्ही 50 ते 60 वर्षापासून शेती राबतोय, बरोबर.
कोणाच्या माध्यमातून?
फॉरेस्टवाले आले, आमच्या वावरात नाल्या गेल्या खणल्या. ते म्हणले की आमची जमीन आहे, आमचे
14 तारखेच्या पाय टाकू देणार नाही शेतात.
14 तारखेच्या आता आम्ही पाय टाकू देणार नाही असं नाही, आम्हाला पेरू दिलं नाही त्यांना.
बरं.
आणि आम्ही बुलढाण्याला गेलो, कलेक्टर साहेबांनी त्यांना तिथं शेख साहेब भेटले आम्हाला आणि त्यांना आम्हाला सांगितलं का असं मार्गदर्शन दिलं त्यांना.
मार्गदर्शन दिलं.
बरं.
आणि आमच्या शेतात येऊन गेले. बाजूला रस्ता आहे आणि समोर रोड आहे आणि आमची शेती रोडला खेटून आहे.
रोड आहे.
पाठपुरावा केला सरांनी मग तुमच्यासाठी. आज रोजी शेती कोणाकडे आहे ही?
आज रोजी आमच्या ताब्यात आहे.
तुमच्या ताब्यात आहे.
हा.
शेती तुम्ही पेरलेली आहे.
हा.
मग याचे ऑर्डर बिर्डर काही निघाले होते काय की त्यांनी जेसीबी आणले किंवा मालकीचे दाखवले, तर त्यांनी काय पुरावे दाखवले तुम्हाला?
नाही. JCB आणले तर त्यांना आम्हाला काही नोटीस गिटीस वगैरे पाठवलं नाही आहे आम्हाला त्यांना.
विना नोटीस न देता, समज न देता डायरेक्ट तुमच्या शेतीवर ताबा करायला आले.
कब्जा केला, ताबा करायला आले आणि चार पाच नाल्या काढल्या आमच्या शेतामध्ये.
अच्छा.
अशी त्याला.
पुढच्यासाठी तुम्हाला काय पुरावे मागितले नाही त्यांनी? 14 तारखेला काय पुरावे द्यायचे?
नाही, 14 तारखेला ते म्हणले की तुम्ही तुमचं सिद्ध करून दाखवा. म्हणलं साहेब, आम्ही सिद्ध करून आम्हाला तहसीलदार येईन, मंडळ अधिकारी येईन, ज्यांनी आम्हाला शेती दिली ते आम्हाला मार्गदर्शन देते. तुमच्या खात्या, तुम्ही फारसच्या खात्यावाल्याला आम्ही भेटणार नाही.
तुमच्या शेतात तुम्ही स्वतः विहीर खोदत होते?
हो.
मग त्यांनी अडवलं तर तुम्हाला कोणत्या प्रकारे अडवलं, का अडवलं तुम्ही?
आम्हाला त्यांनी ते म्हणे आमची फॉरेस्ट येईन, तुम्ही येर काय केली?
तुम्हाला काय पुरावे सादर केले त्यांनी की त्यांची जमीन आहे म्हणून?
मग त्यानं काहीच नाही केलं, नुसते आम्हाला धमकी द्यायचे, पोकळ धमकी देत राहिले.
बोला.
सर, आम्ही येर शेतात खंदू लागलो आणि JCBना खंदू लागलो तर त्याच्यात त्यांचे फॉरेस्टवाले चार जण आले. हे म्हणे आमची फॉरेस्टची जमीन तुम्ही खंदू नका. आम्हाला 30-40 हजार रुपये मागितले. म्हणलं आमच्याजवळ पैसे आदले नाहीये.
म्हणजे तुम्हाला त्यांनी पैशाची मागणी केली?
आमची मागणी केली.
कशासाठी?
कशासाठी केली तर ते म्हणे आमची खोदू देतो म्हणून पैशाची मागणी केली.
खोदू देतो म्हणून.
म्हणजे फॉरेस्टची जमीन असली तरी ते विहीर खोदू देतील, फक्त त्यांना लाच पाहिजे होती, लाच लुचपत आहे ना?
खोदू देतील. लाच लुचपत पाहिजेच होती त्यांना.
अच्छा, किती रुपयाची मागणी केली त्यांनी?
त्यांना आम्हाला 30-40 हजार रुपयाची मागणी केली.
40,000 रुपयाची मागणी केली.
मागणी केली.
कोणा कोणाला केली? दोन सर्वांना केली का?
आणि सलामी साहेब, दहीफळे मॅडम असे इतर दोन आहे कर्मचारी.
एक वेळ त्यांचं नाव सांगा पूर्ण.
सलामी साहेब.
सलामे साहेब.
दहीफळे साहेब.
बरं.
मॅडम.
बरं, सलामे साहेब हे कोणत्या पोस्टवर आहेत?
सलामी साहेब वनपाल.
वनपाल आहेत.
हा.
आणि ते दहीफळे मॅडम?
दहीफळे मॅडम वनरक्षक आहे.
या दोघांनी तुम्हाला पैशाची मागणी केली.
दोघांना चौघ होते पण दोघेचं नाव माहिती नाही आहे आम्हाला. यांना पैशाची मागणी केली आणि 2 दिवस पकडून इथं होतं.
बरं, चार.
मग आम्ही त्याला विचार केला, तुम्ही पैशाची मागणी केली आम्हाला, पकडून इथं 2 दिवस उभे, आमची जमीन असताना आम्ही येर खांदा लागलो, तुम्ही म्हणता आमची फॉरेस्टीची आहे आणि 2 दिवस पकडलं नसताना यांना पकडलं नाही.
मग ती चौकशी परत कशी केली?
कोणती?
ते लोक परत कसे गेले?
आम्ही कंप्लेंट केली ना त्यांच्यावर.
आम्ही मग पकडल्यानी तर त्यांना जप्त करायचं सोडून दिलं.
केल्यामुळं.
यांना पैसे मागले, आम्ही तहसीलमध्ये गेलो आणि आम्ही कंप्लीट करून टाकली त्याच्या नावाची वन खात्याच्या विरोधात.
कोणत्याही प्रकारचे सबळ पुरावे नसताना वन अधिकारी हे या गरीब शेतकऱ्यांच्या, गरीब कुटुंबाच्या शेतामध्ये आले, स्वतःचा वन विभागाचा ताबा दाखवला आणि विहीर खोदत असताना त्यांना विहिरीकरता अडवण्यात आलं आणि आम्ही तुम्हाला परवानगी देतो, आम्हाला 30 ते 40 हजार रुपये तुम्ही द्या, अशी पैशाची मागणी केलेली आहे, असे आपल्याला समोर यांनी सांगितलं. एक वेळ तुमचं नाव सांगा भाऊ.
राजीव सुदाम लाने.